जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, manoj jarange यांनी आपलं सातवं उपोषण सोडलं आणि हे उपोषण सोडत असताना त्यांनी असं सांगितलं की लवकरात लवकर devendra fadanvis यांनी आमच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्या, नाहीतर आम्ही ह्याव करू, नाहीतर आम्ही त्याव करू. आता manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की devendra fadanvis यांनी जर लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही कोट्यावधींच्या संख्येने पुन्हा एकदा मुंबईमध्ये धडकू आणि मग तुम्ही जबाबदार असाल या सगळ्या गोष्टींना. manoj jarange यांचं तर म्हणणं असं सुद्धा आहे की बघूया ना आमच्या पोरांना, रेल्वे सरळ पळते का रेल्वे उलटी पळते ते. बरं, तुमचे पोरं एवढे मूर्ख आहेत का की त्यांना एवढे माहीत नाही की रेल्वे कशी पळते ते? तुमच्या पोरांना हे सुद्धा माहीत नाही का की समुद्र किनारा कसा असतो ते? यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला बघायचं आहे की मंत्री लोक काय खातात, मंत्री लोक काय पितात, चहाच्या कपामध्ये चहाच पितात की आणखी काही पितात, आणि मग तो कप जो आहे तो दांड्याचा आहे का बिना दांड्याचा, बघू द्या की आम्हाला. बरं, यात बघण्यासारखं काय काय आणि हे बघून तुम्ही साध्य काय करणार आहात? हे बघितल्यानंतर तुम्हाला आरक्षण मिळणार आहे का तुमच्या सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचं? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे मित्रांनो की आज जर manoj jarange यांचं म्हणणं ऐकत समजा राज्य सरकारनं सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली, शक्य तर नाही असं होणं. त्याचं कारण आहे आरक्षणाचा मुद्दा हा सुप्रीम कोर्टामध्ये आहे, जिथे तुम्हाला कायदेशीर लढाई लढावी लागणार आहे. मागास आयोग जो आहे त्या मागास आयोगाकडून अहवाल घेऊन तो अहवाल सुप्रीम कोर्टामध्ये सादर करावा लागणार आहे. यामध्ये अनेक टेक्निकल गोष्टी आहेत, या सगळ्या समजून घेऊन लक्षात घेऊन त्यानुसार तुम्हाला योग्य ते त्यामध्ये बदल करून एक मसुदा तयार करून तो सुप्रीम कोर्टासमोर मांडावा लागतो, संसदेमध्ये मांडावा लागतो. राज्यसभा लोकसभा या दोन्ही सभागृहांमधून त्यावर तुम्हाला शिक्कामोर्तब करून घ्यावं लागतं, सुप्रीम कोर्टाकडून मान्यता मिळवावी लागते आणि मग अमेंडमेंट्स होतात. आलं देवाजीच्या मनात इथं कोणाचंही चालेना असं होत नसतं. मात्र manoj jarange यांनी आता परत नवीन एक धमकी दिलेली आहे. आपण धमकीच म्हणू, त्याचं कारण असं आहे की manoj jarange विनंती तर कधी करतच नाही, सूचना सुद्धा कधी करतच नाही. manoj jarange नेहमी धमकीच देतात. तर manoj jarange यांची नवी धमकी आता अशी आहे की जर devendra fadanvis यांनी आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य केल्या नाहीत तर 5 वर्ष आम्ही त्यांना सुखानं जगू देणार नाही, सुखानं सरकार चालवू देणार नाही. याचा अर्थ काय? सुखासुखी सरकार चालवू देणार नाही म्हणजे काय? म्हणजे आता परत जातीपातीचं राजकारण सुरू करायचं, तरुणांची माथी भडकवायची आणि त्यांना एसटीच्या गाड्या फोडायला सांगायचं किंवा रस्ता रोको और अजून काही गोष्टी करायला त्यांना प्रवृत्त करायचं. मग त्या पोरांवर केसेस होणार, मग त्या पोरांना पोलीस पकडून घेऊन जाणार, मग परत हे बोंब मारायला मोकळे, बघा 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 कसं द्वेषपूर्ण वागतंय सरकार आमच्यासोबत.
तुम्ही पोरांची माथी भडकवणार, पोरं त्यानुसार वागणार आणि पोरांना मग रट्टे बसणार, त्यांच्यावर जन्मभराच्या केसेस होणार. अहो, केसेस झाल्यानंतर आरक्षण मिळालं जरी तरी नोकऱ्या मिळणार नाही, हे कोण डोक्यात घेणार आहे? बरं असो, चला जाऊ द्या, आता या विषयावर खूप बोलून झालेला आहे. एक नवा मुद्दा जो manoj jarange यांनीच आमच्यासारख्या विश्लेषकांसाठी पुरवलेला आहे, तो मुद्दा आज तुमच्यासमोर सादर करतो. बघा, manoj jarange स्वतःच कसे स्वतःला गोत्यात आणत असतात. खरं तर काय असतं ना मित्रांनो, एखादा हुशार व्यक्ती जो असतो ना, त्या हुशार व्यक्तीला माहीत असतं की आपण आपलं तोंड कुठे उघडावं, आपण काय बोलावं, किती बोलावं, कोणासमोर बोलावं आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बोलणं खरंच गरजेचं आहे का, हे त्या व्यक्तीला कळत असतं. म्हणूनच आपण त्याला हुशार व्यक्ती म्हणत असतो. मात्र आपल्या अवतीभोवती असे अनेक लोक आहेत ज्यांना हेच कळत नाही की आपण का बोलतोय, कशासाठी बोलतोय, कोणासमोर बोलतोय, याचे परिणाम काय होणार आहे. काही देणं घेणं नसतं त्यांना, उचलली जीभ लावली टाळ्याला. आतापर्यंत manoj jarange तावा तावाने dhananjay munde यांच्यावर आरोप करत आलेले आहेत की मस्साजोगचे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची हत्या ही dhananjay munde यांच्याच इशाऱ्यावरून झालेली आहे. walmik karad आणि dhananjay munde यांनी इशारा दिला, walmik karad यांनी तो इशारा आपल्या मुलांना सोपवला आणि मग या सुदर्शन घुले, प्रतीक घुले, विष्णू चाटे या सगळ्या त्या गुंडांनी संतोष अण्णांना मारलं. पण सर्वे सर्व हे धनंजय मुंडेच आहेत असा आरोप manoj jarange गेल्या कित्येक दिवसांपासून करतायत. आता हा आरोप सिद्ध करण्यासाठी तसे पुरावे manoj jarange यांच्याकडे अवेलेबल आहेत का? तर नाही, काहीच नाही आहे. हे फक्त आरोप आहेत. कारण जर असे पुरावे असते तर आतापर्यंत dhananjay munde आत असते, जसं walmik karad आत आहे. walmik karad याचं संभाषण त्या दिवशी सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले, विष्णू चाटे यांच्याशी झालेलं आहे, हे सिद्ध झालेलं आहे. कोर्टासमोर सुद्धा ती गोष्ट आलेली आहे. खंडणीचा आरोप सुद्धा याच्यावर म्हणजे walmik karad यांच्यावर जवळपास निश्चित झालेला आहे. त्या आरोपाखालीच त्यांना आतमध्ये टाकण्यात आलेला आहे. तसं धनंजय मुंडेच्या बाबतीत काही घडलंय का? नाही. आता याच धनंजय मुंडेंबद्दल जे आज यांच्यासाठी अत्यंत म्हणजे असे विलन वगैरे झालेले आहेत, त्याच धनंजय मुंडेंबद्दल यांनी एक नवीन वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर रात्री 2 वाजता dhananjay munde walmik कराडसह मला भेटायला आले होते. बघा manoj jarange काय म्हणताय, वाल्मिक कराडसह dhananjay munde रात्री 2 वाजता मला भेटायला आले. खरं तर माझी तेव्हा त्यांना भेटण्याची इच्छाच नव्हती, मी खूप गडबडीमध्ये होतो, मी खूप कामात होतो. पण माणुसकीच्या नात्याने माणुसकी जपत मी त्यांना भेटलो आणि या भेटीमध्ये चर्चा काय झाली तर dhananjay munde यांनी मला असं सांगितलं की पाटील, राग मनामध्ये धरू नका, यावेळी सांभाळून घ्या बरं का.
हे स्वतः dhananjay munde पाटलांना बोलले आणि हे खरं आहे असं पाटलांनी मीडियाला सांगितलेलं आहे. आता इथून पुढे काही प्रश्न उपस्थित होतात. या प्रश्नाची उत्तर सुद्धा आता manoj jarange यांनी द्यावीत. आम्हाला नका देऊ, मीडियाला द्या, तुमच्या समर्थकांना द्या, तुमच्या पाठीराख्यांना द्या. प्रश्न क्रमांक 1, dhananjay munde जर तुम्हाला खरंच तेव्हा 2 वाजता रात्री भेटायला आले होते walmik karadaसह, तर विधानसभा निवडणूक झाल्यानंतर 70 दिवसांनी ही गोष्ट जाहीर करण्यामागचं कारण काय? ज्या दिवशी ज्या रात्री विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर walmik karadaसह तुमची आणि dhananjay mundeंची भेट झाली, त्याच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी तुम्ही हे जाहीर का केलं नाही? नाही केलं. मग प्रश्न क्रमांक 2, तुम्ही हे जाहीर तेव्हाच केलं नाही तर प्रश्न क्रमांक 2 असा आहे की मग dhananjay munde तुम्हाला असं बोलले होते की पाटील आम्हाला सांभाळून घ्या, यावर खरंच विश्वास ठेवावा का? प्रश्न क्रमांक 3, पाटील यावेळी जरा सांभाळून घ्या बरं का, राग मनामध्ये ठेवू नका अशी विनंती dhananjay munde यांनी केली, ती विनंती पाटलांनी मान्य केली का? कारण dhananjay munde यांचा दणदणीत विजय झालेला आहे. मग या विजयामध्ये पाटलांचा हात आहे का? असं म्हणायचं आहे का पाटलांना की dhananjay munde माझ्यामुळे निवडून आलेत म्हणून? प्रश्न क्रमांक 4, पाटील सांभाळून घ्या तर पाटलांनी सांभाळून घेतलंय का? आणि जर पाटलांनी तेव्हा सांभाळून घेतलं होतं तर मग आता पाटील सांभाळायला का तयार नाहीये? स्वतःकडे कुठलाही पुरावा नसताना बेछूट आरोप पाटील का करत सुटलेल्या? ज्याप्रमाणे आम्ही एखादी गोष्ट विश्लेषणाच्या दृष्टिकोनातून मांडत असतो तेव्हा अनेक जण आमच्याकडे सुद्धा मागणी करतात, हट्ट करतात की तुम्ही जे बोलताय त्याचे पुरावे द्या, तुम्ही जे बोलताय त्याचे पुरावे द्या. आता जे आम्ही बोलतो ते हे राजकीय लोक जे बोलतात त्यावर आमचं एक मत आहे किंवा आमचं त्यावर एक भाष्य आहे. ही वस्तुस्थिती लोकांपर्यंत पोहोचावी हा आमचा प्रयत्न आहे. आता राहिला विषय पुराव्यांचा, तर वर्तमानपत्र आणि वृत्तवाहिन्यांमधून या बातम्या समोर आहेतच ना आपल्या सगळ्यांच्या, त्याला वेगळा पुरावा देण्याची गरज काय? असो तो मुद्दा वेगळा. आता हा जो मुद्दा आहे पुराव्यांचा, यातले किती पुरावे dhananjay munde यांच्या विरोधामध्ये पाटलांकडे आहेत आणि आजच पाटलांना हे का बोलावं लागलं? 70 दिवसानंतर तुम्हाला या गोष्टीची जाणीव झाली का? 70 दिवसांनंतर तुम्हाला आठवलं? तुमचा गजनी झालंय का पाटील साहेब? नेमका काय प्रॉब्लेम झाला याचा? 70 दिवस.
आणि आज तुम्ही म्हणता की dhananjay munde माझ्याकडे येऊन विनंती करून गेले होते, तेव्हा walmik karad सुद्धा सोबत होता. तुम्हाला तेव्हा माहित होता ना walmik karad कोण आहे? तुम्हीच तुमच्या आतापर्यंतच्या अनेक पत्रकार परिषदांमधून या walmik कराडवर किती आरोप केलेले आहे. याचा अर्थ असा आहे की या walmik कराडला तुम्ही आज ओळखत नाही आहात, walmik कराडला तुम्ही कितीतरी वर्षांपासून ओळखत आहात. तेव्हा walmik karad ही व्यक्ती कशी आहे हे तुम्हाला माहित नव्हतं का? हा प्रश्न क्रमांक 5. आणि घ्या आता प्रश्न क्रमांक 6 की walmik karad हा कसा माणूस आहे हे तुम्हाला माहित असताना सुद्धा रात्री 2 वाजता तुम्ही त्यांच्यासोबत का भेटला? तुम्ही म्हणता की माणुसकीच्या नात्याने भेटलो. माणुसकीच्या नात्यानं कोणताही व्यक्ती एका आरोपीला, एका खंडणीखोराला भेटत नसतो, तेही रात्री 2 वाजता. असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. त्यामुळे manoj jarange यांनी बोलताना आपण नेमकं काय बोलत आहोत याचं भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आता बघा, याच गोष्टीचं वेगळं वळण लागणार आहे, खरंच वेगळं वळण लागणार आहे. कारण devendra fadanvis यांच्या उपस्थितीमध्ये भाषण करत असताना पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांना सुद्धा सुनावून टाकलेलं आहे. सुरेश धस यांनी सुद्धा devendra fadanvis यांच्या समोरच मुंडेंचं कौतुक केलेलं आहे. आता हा नेमका काय प्रकार चालू आहे यावर एक स्वतंत्र व्हिडिओ पुढे लगेच थोड्याफार फरकान. पण मग हे जे विधानं ही मंडळी करत चुकलेली आहेत सगळेच जण, याचे वेगवेगळे अर्थ निघतात ना. आणि आमच्यासारख्या विश्लेषकांनीच तर असले अर्थ काढून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर केलं तर यामध्ये वाईट वाटण्यासारखं काय आहे, यामध्ये राग मांडण्यासारखं काय आहे? जर आमचा एक साधा भोळा भाबडा प्रश्न आहे, त्याचं उत्तर जर आम्हाला अपेक्षित असेल तर यामध्ये राग आणि वाईट वाटण्यासारखं काय आहे? कशाला लगेच कमेंटमध्ये येऊन आय मायला घोडे लावायची भाषा करायची? सभ्य सुसंस्कृत भाषेमध्येच आम्ही भाष्य करतोय, त्याच भाषेमध्ये तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता ना. पण नाही, यांचे काही समर्थक इतके उतावळे झालेले असतात की कधी यांना ह्याच्या मायला घोडा लावतो असं यांना झालेलं आहे. असो, हरकत नाही, तुम्ही तुमचे संस्कार तुमच्या कमेंट्समधून दाखवत असता, अशा कमेंट्स करून सोशल मीडियावर, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही, आम्ही काय कोणाला अडवू शकत नाही, लोकांची तोंड बंद करता येत नसतात. मात्र परिस्थितीचं किंवा त्या स्थितीचं, त्या विषयाचं खरंच किती गांभीर्य आहे हे ओळखून आपण व्यक्त व्हायला पाहिजे. यालाच तर सच्चा विवेक बुद्धी म्हणतात ना. मात्र भरकटलेल्या लोकांकडून आपण काय अपेक्षा करायची, असो हरकत नाही. या व्हिडिओवर सुद्धा अनेक अशा कमेंट येण्याची शक्यता आहे. जाऊया, मोठ्या मनाने आपण स्वागतच करूया, प्रभू श्रीरामांचं नाव घेऊया.
पण तुम्ही आम्हाला शिव्या दिल्याने आम्ही जे 6 प्रश्न उपस्थित केलेले आहेत या 6 प्रश्नांची उत्तर जरांगे देणार आहेत का, हे आम्हाला शिव्या देताना नक्कीच सांगा आणि बिनधास्त शिव्या द्या, काही प्रॉब्लेम नाहीये. तुमच्या शिव्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. मित्रांनो, आज तुर्तास इथेच थांबूया, कारण आता या येणाऱ्या सगळ्या कमेंट्स पण वाचायच्या आहेत. या कमेंट्समधूनच नवे नवे विषय आम्हाला सुचतात तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचे. म्हणून पुन्हा पुन्हा विनंती आहे की तुमच्या प्रतिक्रिया प्रामाणिकपणे, निर्भीडपणे आमच्या कमेंट बॉक्समध्ये मांडत चला. या तुमच्या प्रतिक्रियांवरूनच आम्हाला अनेक मुद्द्यांवरचे विषय सुचतात आणि मग त्यावर आम्ही व्हिडिओज बनवत असतो. Maha Prapanch, हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप जॉईन बटनला क्लिक करून आवर्जून घ्या. त्याचं कारण असं आहे की लवकरच आपले बँक अकाउंट्स ॲक्टिव्ह होत आहेत. आपली संस्था जी रजिस्ट्रेशनला आपण पाठवली त्याचं रजिस्ट्रेशन सुद्धा झालेलं आहे. आपली वेबसाईट सुरू होतीये. आपण एक ऑनलाईन स्टोअर स्टार्ट करतोय. असे बरेच उपक्रम सुरू करतोय मित्रांनो. जल्लोषामध्ये या, जोशामध्ये या आणि आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांचा उत्कर्ष व्हावा यासाठी सगळेजण मिळून काम करूया. या उत्कर्षामध्ये तुम्ही सुद्धा सामील आहात, आम्ही सुद्धा सामील आहोत, आपण सगळे सामील आहोत. हा आपला परिवार आहे. आपल्या परिवारातला पैसा आपल्या परिवारातच फिरला पाहिजे, ही आमची मूळ कल्पना आहे. त्याचं कारण असं आहे, जे लोक आपल्या गणपती मंडळांवर दगडफेक करतात, आपल्या नवरात्रीवर किंवा रामनवमीच्या शोभायात्रेवर दगडफेक करतात ना, तिथे खरीददारी नको. आपल्या पैशाचा हा असा दुरुपयोग होतोय हो. कशाला? आपल्या हिंदू लोकांकडून करूया ना आपण खरीददारी. प्रपंच परिवारामध्ये आपण काय करणार आहोत? तुमचा व्यवसाय आहे का? ठीक आहे, तुम्ही प्रपंच परिवाराचे सदस्य बना. झाले सदस्य, आता इतर सदस्य जे बनणार आहेत त्यांना सदस्यताचं पत्र असणार आहे किंवा एक I card असणार आहे. आता आपल्या त्या हिंदू भावाकडे जर आपला दुसरा प्रपंच परिवाराचा सदस्य खरेदीसाठी गेला, डायरेक्ट जागेवर 20% सूट. चलो बडाओ बिझनेस तुम्हाला भी आणि होऊ द्या लोकांचं सुद्धा भलं. करून तर बघूया ना यार. प्रत्येक गोष्ट करण्यासाठी आपल्याला खूप ग्राउंड लेवलवर काम करावं लागणार आहे, दिवसरात्र काम करावं लागणार आहे. आमची तयारी आहे, आमच्यासोबत टीम सुद्धा आहे आणि आता टीम वाढवूया ना, तुम्ही सुद्धा या, तुमचंही स्वागत आहे. म्हणूनच जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, संघटक व्हा, परिवार वाढवा. परिवारासाठी काही नवीन योजना, नवीन उपक्रम राबवायचे असतील तर तशाही सूचना करा. त्या सगळ्या सूचनांचं आम्ही विनम्रपणे स्वागतच करतो. यावर सखोल चर्चा करूया. सगळ्यांच्या अनुभवातून, सगळ्यांच्या सहकार्यातून एक छान उपक्रम यंत्रणा आपण राबवूया, अशी त्या प्रभू श्रीरामाच्या चरणी आमची प्रार्थना आहे, विनंती आहे. तुमचं सहकार्य, पाठिंबा, आशीर्वाद असेल तर हे नक्कीच घडेल मित्रांनो. तेव्हा सकारात्मक ऊर्जेनं आणि सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवून प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन या उपक्रमांना आपण सुरू करूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच अपुरा असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.